गोपीचंद पडळकर आणि जयंत पाटील यांचा वाद सतत वाढत चाललाय असं दिसून येत आहे. गोपीचंद पडळकर हे जयंत पाटील यांच्यावर आरोपावर आरोप करत आहेत. हे आरोप नेमके खोटारडे आहेत का खरंच जयंत पाटील यांनी गोपीचंद पडळकर यांच्यावर मंगळसूत्र चोरीचा आरोप घातला होता का, हे पाहणं खूप गरजेचं आहे. गोपीचंद पडळकर म्हणतात की जयंत पाटील मला म्हणतो की मी मंगळसूत्र चोर आहे, तर त्यांनी मला सांगावं की तुझ्या कितव्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं आहे. आणि ते आणखी म्हणाले की वाळव्याचा कुत्रा आणि जयंत पाटील हे मला म्हणत आहेत की पोरं तुला शोधत आहेत, परंतु ते म्हणाले की पोरांनी मला शोधायची गरज नाही, तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घ्या आणि मला वेळ आणि जागा सांगा, मी तिथं हजर होईल. गोपीचंद पडळकर पुन्हा एकदा कडाडलेले दिसून आले. गोपीचंद पडळकर यांनी या अगोदर जयंत पाटील यांच्यावर अश्लील टीका केली होती. त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शरद पवार यांनी देखील फोन करून सांगितलं होतं की तुमच्या आमदाराला तुम्ही हिशोबात ठेवा. आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी गोपीचंद पडळकर यांना समज घातली होती. तरी देखील गोपीचंद पडळकर हे थांबण्याचं नाव घेत आहेत. ते म्हणतात की मला आमदारकीची गरज नाही, मी आमदारकीला भेट नाही. तर हा वाद कुठे जातो हे पाहणं खूप गरजेचं आहे. जयंत पाटील आणि गोपीचंद पडळकर यांचा संघर्ष जुनाच आहे असं म्हटलं जातं. तर पाहूयात आता मुख्यमंत्री यावर काय ऍक्शन घेतात हे पाहणं खूप गरजेचं आहे. तर तुमचं मत या विषयावर काय आहे? गोपीचंद पडळकर यांच्याकडे चूक आहे का जयंत पाटील यांनी काहीतरी खोड काढलेली असेल? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
अरे त्या जयंतला माझं चॅलेंज आहे, माझे हात आणि पाय तोडायची कुणी भाषा सांगलीमध्ये केली.